किमतीची ती, पण नजरेआड. राधा लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. घरात सगळं काही व्यवस्थित होतं. सासू सासरे, नवरा, दोन लहान मुलं. पण तरीही राधाच्या मनात एक सततची वेदना होती. कारण घरात एकच वाक्य कायम ऐकू यायचं, काय करते ती? काही कमवत नाही, फुकटचं खायचं. राधा रोज पहाटे उठायची. घरातील प्रत्येकाचा डब्बा, नाश्ता, मुलांना तयार करणं, कपडे धुणं, घर आवरणं, दिवस संपेपर्यंत हातपाय सुटायचे. पण तरीही तिच्या कामाचं मोल कधीच कुणी मान्य केलं नाही. नवरा अमितलाही ऑफिसचा ताण असायचा, पण त्याचा चिडचिडेपणा मात्र नेहमी राधावरच निघायचा. एके दिवशी राधा आजारी पडली. ताप, अंगदुखी, पूर्ण थकलेली, डोकं वर करायलाही ताकद नव्हती. त्या दिवशी घरातील सगळं विस्कटून गेलं. मुलांना शाळेत पाठवायला उशीर झाला. अमित ऑफिसला उशीर पोहोचला उशिरा पोहोचला. सासू सासऱ्यांना वेळेवर नाश्ता मिळाला नाही. सगळं घर गोंधळून गेलं होतं. तेव्हा अमितने पहिल्यांदा राधाच्या कामाचं ओझं आपल्या खांद्यावर घेतलं आणि पहिल्या तासातच घामाघूम झाला. त्याला समजलं, हे काम काहीच नाही नाही, हे तर घर चालवणारं इंजिन आहे. रात्री तो राधाच्या शेजारी बसला आणि शांतपणे म्हणाला, राधा, माफ कर. तू जे करतेस ना ते मी करत नाही आणि जे मी करू शकत नाही ते तू रोज करतेस, ते सुद्धा तक्रार न करता. तू काही कमवत नाहीस असं मी म्हणालो, तो माझा सगळ्यात मोठा गैरसमज होता. तू संपूर्ण घर कमवतेस, प्रेमाने, काळजीने आणि कष्टाने. राधाच्या डोळ्यात पाणी आलं. ती इतकी वर्ष ऐकून घेत आलेली एकच गोष्ट आज पहिल्यांदा कोणीतरी समजून घेतली होती. त्या दिवसापासून अमित बदलला. तो तिला कमी दाखवणं सोडून तिचं काम, तिची किंमत, तिचं कष्ट पाहू लागला. तिला समजून घे घेऊ लागला. कारण कधी कधी एखादं नातं तुटायला शब्द कारणीभूत नसतात, पण एक समज तुटला की घर जुळतं.
तर मित्रांनो, कशी वाटली कथा हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या नवीन नवीन गोष्टी, आपल्या दररोजच्या जीवनातल्या मी गोष्टी इथे चॅनलवरती मांडते, तर प्लीज थोडा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. अशाच मी नवनवीन गोष्टी, भन्नाट गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येईन आणि तुमच्याही काही गोष्टी असतील, तुम्हालाही काही वाटत असेल मनातून की तुम्हाला जिथे बोलता येत नाही ते इथे बिनधास्त तुम्ही बोलू शकता कमेंटमध्ये आणि मला सांगू शकता की माझी हे कथा आहे, तुम्ही मांडू शकता का? तर हो, अवश्य मी मी तुमची कथा मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. मला फक्त तुम्ही शब्द सुचवा, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे मला कमेंटमध्ये टाका, मी तुमची कथा अवश्य मांडीन. असं की आपण आपल्या आता घरातील स्त्रिया काही आहेत त्यांना काही बोलता येत नाही, काही गोष्टी मनातून मनातच दडवून ठेवतात, तर असं नका करू. तुम्हाला माझ्या चॅनलवरती बिनधास्त बोलायला मी म्हणजे सांगते, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमची कथा मांडायला पूर्णपणे माझ्याकडून प्रयत्न करेन. तर कशी वाटली आजची कथा? तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्यापुरतं एवढंच, उद्या भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत बाय, टेक केअर.